वळतोय पुढच्या बातमीकडे. फादर्स डेलाच चिंचवडच्या बाप लेकावरती काळानं घाला घातलेला आहे. इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटनेत Rohit माने आणि Vihan माने या दोघांचाही मृत्यू झालाय. शमिका माने गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Rohit माने एका नामांकित कंपनीत I T अभियंता होते. तर Rohit माने आपली पत्नी शमिका आणि मुलगा Vihan यांच्यासोबत कुंडमळा परिसरात पर्यटनासाठी गेले होते. मात्र पूल दुर्घटनेत दोन्ही बाप लेकांचा बळी गेलाय.
काळाने असं त्यांच्यावर घाला घातलेला खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. म्हणजे पण मला एक त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे की प्रशासन असेल, पोलीस, एक शेवटी करणार काय, त्यांनी वारंवार सूचना देऊन आपण मौत का कुवा म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण जायचं आणि आनंद, अशा प्रकारचा आनंद काय उपयोगाचा आहे की त्या आयुष्यभर ह्या सगळ्या वेदना भोगाव्या लागणार आहेत. मी या नम्र आव्हान करतो सर्वच नागरिकांना की अशा ठिकाणी जाऊच नाही आपण, जाण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मी आव्हान करतो.
वळतोय पुढच्या बातमीकडे. फादर्स डेलाच चिंचवडच्या बाप लेकावरती काळानं घाला घातलेला आहे. इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटनेत Rohit माने आणि Vihan माने या दोघांचाही मृत्यू झालाय. शमिका माने गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Rohit माने एका नामांकित कंपनीत I T अभियंता होते. तर Rohit माने आपली पत्नी शमिका आणि मुलगा Vihan यांच्यासोबत कुंडमळा परिसरात पर्यटनासाठी गेले होते. मात्र पूल दुर्घटनेत दोन्ही बाप लेकांचा बळी गेलाय.
काळाने असं त्यांच्यावर घाला घातलेला खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. म्हणजे पण मला एक त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे की प्रशासन असेल, पोलीस, एक शेवटी करणार काय, त्यांनी वारंवार सूचना देऊन आपण मौत का कुवा म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण जायचं आणि आनंद, अशा प्रकारचा आनंद काय उपयोगाचा आहे की त्या आयुष्यभर ह्या सगळ्या वेदना भोगाव्या लागणार आहेत. मी या नम्र आव्हान करतो सर्वच नागरिकांना की अशा ठिकाणी जाऊच नाही आपण, जाण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मी आव्हान करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.